हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना ताई.
बोला ताई, मी पुण्यातून बोलते.
हां, आहे का आता वेळ तुम्हाला?
हाय हो ताई, धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. <chuckles> हां.
ताई, किती योगायोग फोन लावला हो तुम्ही.
<laughs>
माझ्या स्वामीने धाडले तुम्हाला.
हो, हो. खरं आहे.
फोन लावले होते ताई, तुम्ही उचलाय नाही.
हां, अनुभव शेअर करायचा होता का?
होय हो ताई.
अरे वाह! नाव सांगायचंय का ताई?
ताई नाव सांग ना, फक्त गावाचं नाव सांगते बघा.
ना.
मी लातूर जिल्ह्यातली आहे, रांजणगाव मधून बोलते बघा.
हां. बरं, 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 बरं. बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
ताई अनुभव तर बकळ आले तर.
हां.
तुम्हाला टाइम आहे का?
आहे, आहे. मग थोडं-थोडं सांगा ना रोज.
मला असं नवीन नवीन घाबर सुटल्यावानी होते व.
अच्छा. अरे, आपण कुठे समोर तरी आहोत का ताई फोनवर बोलायला काय?
<coughs>
आणि आपल्या स्वामींसाठी तर काय काहीही करू शकतो आपण.
नाही, स्वामीसाठी काय बी जीव सध्या देऊ शकतोय बघा मी.
खरंय, खरंय. त्यांनी आपलं सगळं.
ताई तुम्ही किती फोन चांगल्या वेळेला लावला हो. तुमचं ध्यान काढत होते बघा मी,
हो का? हो. <chuckles> अच्छा.
अनुभव बघत होते मी.
हो.
हा,
अरे बापरे! बघा योग्य वेळेलाच तुम्हाला हे मिळालं. <chuckles> स्वामींचीच इच्छा.
नाहीतर काय मग. मी लय दिवस झाले तुम्हाला फोन लावते म्हणाले हो.
अय्या! हो का?
स्वामीपाशी रोज रडायचं, ताईला तुम्हीच फोन लावून द्या.
बघा, स्वामींनीच तुम्हाला म्हणजे मला बुद्धी दिली, की आता हिला फोन लाव असं.
हा,
<chuckles>
अरे देवा, किती चांगलं झालं हो ताई, लय आनंद झाला बघा मला.
<laughs>
दादाला परवा दिवशी फोन लावले, एवढं रडू यायला का नाही मला, केंजळे दादाला
आई गं! हो का? उचलला का दादांनी?
एवढं दुःख येऊ लागलं तर त्यांनी बोलले, त्यांनीच लावले तुमच्यासारखं.
अय्या! बघा.
हा, त्यांनीच लावले फोन.
हं.
आणि ती म्हणले ताई मला खूप असा त्रास आहे,
हां, हां. हां.
स्वामी सेवा करते मी बरी, मला काहीच येत नाही ताई.
हं. पण तुम्हाला आपल्याला बघा स्वामींनी एवढं छान आपल्याला बोलता तर येतं ना आपल्याला, पण स्वामींचा जप केला तरी खूप आहे, पण मनापासून केलं पाहिजे.
मनापासून आता कसं करते काय ही माहित नाही, माझ्या बापालाच माहित आहे. मी पहिल्यांदा ताई पुण्यामध्ये आलो आम्ही, मुलीचं लग्न झालं.
खरंय, खरंय. हां. हो. हां, हां.
लग्न झाल्यावर देणं ही झाल्यानं इथं पुण्याला आलो. आता बोलते ताई, जरा घाबर कमी झाले.
हां, हां. हां, हां, हां. बोला, बोला. <chuckles>
पुण्यामध्ये आल्यावर काहीच नव्हतं, फोटो ही आणलेली.
बरं, बरं. हां.
देव ही मुलाला सांगितले, म्हणले देवाची फोटो तर आणलं, काहीच करमत नाही. त्याने योगायोग स्वामीचीच फोटो आणली ताई.
हां. अय्या! बघा, म्हणजे कसे आले स्वामी. स्वामींना यायचंच होतं तुमच्याकडे.
हा, स्वामीला यायचंच होतं, म्हणजे माझा त्रास लय आहे की मला.
हो ना. म्हणजे कसला ताई?
हा, ताई आता काय सांगू तुम्हाला.
अरे बापरे!
पती खूप पिऊन ही करतात मला.
आई गं!
हां.
आणि मुलं केवढे आहेत?
मुलं खूप मोठी आहेत ताई, लग्नाला आलेत.
मग तरी
मुलीचं लग्न झालंय. मुलीचं लग्न झालंय, एक नातू आहे मला.
मग तरी हे सुधारले नाही अजून?
ते तर खूप आता ही करतात ताई. आता तर मार्गाला लागलेत ती.
बाई.
म्हणजे ना ताई, पहिल्यांदा सुरू का स्वामीची मूर्ती आणली का, असं आम्ही पुण्यामध्ये किरायाने राहत असतो.
हो, हां. हां. बरोबर. हां.
मग माझ्या साईडला एक स्वामी सेवेकरी ताई होत्या.
हां, हां, हां.
ती त्यांना सेवा करत होत्या त्यांनी स्वामीची.
बरं, बरं.
तर त्यांनी का असं उलट सुलट बोलायच्या, ध्यान ठेवायच्या.
हां.
मग एका दिवशी मी अक्कलकोटला गेल्यावर नम नम करता तिकडून मूर्ती आणली मी आणि माझ्या लेकीनं.
अच्छा. हां.
मग त्यांना सांगितलं, स्वामी सेवा ही काय आहे माहितीच नव्हती की मला.
बरोबर, बरोबर.
त्यांनी सांगायचे स्वामी सेवा करते, मला शिवू नका, मला सांगत जावा. म्हणजे त्यांनी त्यांना असं त्यांनी सांगितल्यावर मरण येवं असं ती बोलत होते.
हां. हां. अरे बापरे!
हा, त्यांनी फोनवर काय बोलायच्या, म्हणले रविवारी मरण येऊ देऊ नका म्हणल्या.
हां.
असं फोनवर बोलायचे त्यांनी, ऐकून करायच्या मला.
अच्छा. का बरं असं?
मी म्हणलं, काय माहिती माय.
अगं बाई! हां.
ती सांगायच्या आज मरण येऊ देऊ नका, कीर्तन भजन करा.
हां, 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 हां.
असं म्हणून ते दुसऱ्या माणसाला सांगायच्या, म्हणजे जड जी असेल का त्याला सांगायच्या.
हां, हां.
मी असं धुणं तीन टाकायला गेले की म्हणायचं, असं कसं असेल ही बाईचं बोलणं माय, स्वामी अशी कशी बुद्ध्या देत असतील, स्वामी स्वामी करते आणि असं मरण कुणाच्या हातात आहे का ताई?
हां, हां. हं, हं, हं. बिलकुल नाही. कोणाच्या हातात नाहीये.
मग ताई मूर्ती आणल्यावर त्यांना म्हणले, आण मावशी मूर्ती आणली हो. अहो कशाला आणली मूर्ती म्हणली, आता नवरा तुमचा सोडून देतोय बघा म्हणले.
हं. हां. का?
हा. काय माहिती मला तर काहीच माहित नाही ताई ह्याच्यातलं.
असं का बोलल्या मग त्या?
काय माहित हो का, म्हणजे ती कसं बोलत होत्या त्यांनी तर रात येऊ स्वामी सेवा करत होत्या बघा. ती म्हणल्या
स्वतः स्वामी त्यांच्या घरी पण असेलच ना मूर्ती?
हा, त्यांनी होती मूर्ती बी आणि त्यांनी लय सेवा करत होत्या म्हणून.
मग त्यांचे मिस्टर नव्हते का त्यांच्याबरोबर?
नव्हते नव्हते.
म्हणून त्या बोलत असेल.
त्यांना सोडूनच दिलेलं होतं आणि हे सोडून आली, काही पत्ता नव्हता.
अच्छा. हां, हां, हां.
मग तसं म्हणल्या त्यांनी केंद्रामध्ये नाही तर मठामध्ये ठेवा, आणि परभणीचं केंद्र आहे ती तर शक्य देऊ शकत नाही की मूर्ती घरला आणावं.
हां. हं. किती वेडी बाई आहे.
मग आता काय करावं माय म्हणले, मी तर रडलाले, स्वामी तुम्ही माझा बाप हाव,
हां, हां.
वाटलं मी आणली.
हां.
आणि ताई मी अक्कलकोटला बघायला जायचे म्हणून मी नवस केले, घरकुल चौकामध्ये स्वामी मंदिर आहे बघा, केंद्रीय बाबा जातेत बघा तिथं.
हां. हां, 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 हां.
तिथं माझी मुलगी राहते घरकुल चौकामध्ये.
हो.
हा.
मग ती शिवतेज नगरच्या मठात जात असेल दादांना भेटत असेल.
हा, जाते की दादाला भेटते की. दादा ये बाळा म्हणून डोक्यावरून हात फिरवते.
अय्या! आई गं! किती भाग्यवान आहे लेक तुमची.
हा. हो ताई, मी असंच फोनवर तुम्ही गुरुपौर्णिमाची मुलाखत घेतली होती बघा दादासोबत.
मुलाखत घेतली होती दादांची. हो, हो, हो.
मग मी सांगितले त्याच्यामध्ये दादानं सांगितले की
हां.
घरकुल चौकामध्ये मंदिर आहे, हे मठ, तिथं राहतो मी.
हां. हां, हां.
मग मी सांगितले, अगं घरकुल चौकामध्ये दादा राहतात म्हणून तू एक बार भेट बरं.
हां, हां, हां.
गेले म्हणतो दादा, मी मम्मीनं माझ्या सांगितले आहे आणि तुम्ही इथं राहता म्हणून, ये बाळा ये, मीच दादा म्हणले म्हण, डोक्यावरून हात फिरवले म्हण, मला फोन लावून बोलले, ताई बरे हो का, श्री स्वामी समर्थ म्हणले.
हां. आई गं! बापरे! आई आई गं! किती भाग्यवान हो तुम्ही ताई.
मला खूप आनंद झाला ताई.
<laughs>
काय मला का असं रडू येऊ लागलं, गावाकडे होती मी.
मला किती आनंद झाला.
हा ताई.
हो ना. किती भाग्यवान तुम्ही.
आणि दादानं का आता मी दुसरंच बोलायला लागली, अनुभव तर लय येत.
हं. हां, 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 हां.
मग माझ्या जीवनामध्ये असा प्रवास चालू झाला बघा ताई.
हां.
मग ती मावशीनं म्हणले की मला घाबरू सुटलं, मी रडू लागली.
अरे, अरे!
देवा मी तुम्हाला आणले, आता कसं होईल, मी कुठं नेऊन ठेवू, मला तर केंद्र बी माहित नाही आणि काहीच माहित नाही.
आई गं!
स्वामी काय करायचे ते तुम्हीच करा. माझा मुलगा कामावून आला, त्यानं म्हणला मम्मी तू का रडतीस?
हां. हां.
मी म्हणले ती मावशी असं असं म्हणून भेव घातली रे मला म्हणले.
हां. हां, हां, हां.
येडी आहेस का म्हणला, ते अक्कलकोटमध्ये बघितली नाहीस का वडाच्या ते किती नेऊ लागते म्हणला मूर्त्या छापली असते का म्हणला, असं भुलाले असलं तर.
मग तेच ना. हां.
तू येडी आहेस का? मग मला जरा आधार पोहोचला.
किती छान आहे हो मुलगा तुमचा.
हा म्हणला असं कसं होतंय का मम्मी, असं मूर्त्या छापत होते का ती, किती बघितलीस तिथं.
हां, बरोबर. बरोबर.
ताई अक्कलकोटला गेल्यावर आम्ही अक्षरशः 11ची आरती भेटली, काय डोळे भरून पाणी, काय रडायला येऊ लागलं मला, काय सांगावं.
अरे! आई गं! हं.
पहिल्यांदा सुरू बघितलेलं होतं हे असं.
हो ना, हो ना. <chuckles>
लयच रडू येऊ लागलं तिथं डोळे भरून. स्वामी मला इथे मरण बी दिला तरी बी चांगलं होईल
बाई गं!
असं. अक्कलकोट मधून आली की तिथं महाराज राहतात बघा, ते जेवण करायचं राहते का.
हो. हो, हो. अन्नछत्राच्या इथे.
हा ताई मला जास्त असं बोलता येईना बरं शुद्ध.
नाही. अहो इतकं गोड बोलताय तुम्ही.
<chuckles>
कसं किती गोड बोलताय तुम्ही. ते शुद्ध आणि काय अशुद्ध काही नाही.
नाही हो ताई,
तुमची भावना, तुमचं प्रेम हे समजतंय ना मला ताई.
खरंच ताई. ताई काय सांगावं काय नाही. मग तिथून जीवनाचा प्रवास चालू झाला बघा.
हां, हां, हां.
मग स्वामीच्या त्या तुम्ही म्हणलो का, ती आले मी घरी आले की ती महाराज आले माझ्या डोक्यावर हाणून मला मंत्र शिकू लागले स्वप्नामध्ये.
हां. बरं. हां, हां.
हा, स्वप्नामध्ये शिकू लागले की उग मग मी म्हणायचं असं कसं स्वप्न पडलाले मला.
हं, हं, हं.
मुलीला सांगितले की म्हणायची ती इळभर तू स्वामी स्वामी करालीस, तीच तुझ्या ध्यानात आली मम्मी, तू येडी होतीस बघ.
हं, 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 हं.
नाही ग, असं कसं स्वप्न पडते, आतापर्यंत कधीच पडलं नाही मला स्वप्न असं.
हां, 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 हां.
मग पुन्हा बघा ताई ही झालं की मी आमचं घर माती धुण्याचं असं सारवायचं आहे.
हं. बरं, बरं. हां.
माती आणायला चालली म्हणून स्वप्नामध्ये.
हां, हां.
स्वामी गुलाबी कपड्यातून खालून निघालीत.
ओह!
खालून आणि ये माझ्या मांडीवर बस, ये मांडीवर बस की ये.
आई गं! बापरे!
स्वामी मला यायचं नाही, मला 4 दिवस झाले, मला नाही यायचं स्वामी.
आई गं! हां.
स्वामी आणि माझा सासरा पाया पडला, स्वामी समर्थ महाराज की जय म्हणून.
हां.
ये बाळा मांडीवर बस.
हां, हां.
ती बी सांगितली, अगं असे का स्वप्न पडाले? ती म्हणली नाही ये मम्मी, तू लई ध्यान करतीस बघ तू.
हां, त्यामुळे बरोबर.
असं मला असं वाटायला लागलं ताई. ही झालं का अक्कलकोटमध्ये यज्ञ चालू आहे म्हण, तिथं पूजेला बसले मी, स्वामी, माझा नातू.
हां. आई गं!
माझ्या नातामुळं का मला दर्शन भेटलं.
अरे वाह!
छोटा आहे नातू,
हां, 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 हां.
त्याच्यामुळं मला दर्शन भेटलं.
अरे वाह!
मग स्वामी तिथं यज्ञाला आम्ही हे यज्ञ हुलाला आहे, स्वामी महाराज तेल टाकाले त्या अग्नीमध्ये.
हं. हं, हं, हं.
पळीनं काय टाकते तेलच म्हणते म्हणले बघा मी. मग स्वामी महाराजाला म्हणाले, स्वामी महाराज
हां.
लेकरू गेलं बाहेर, आता आणती त्याला थांबा म्हणून. म्हणले की हे प्रसाद घे, ही लोक येडे आहेत, केळ खिडक्या आणून ठेवालेत, तू चांगला घेऊन जा.
हां, हां. हां. आई गं!
केळ दिली मला ताई.
अरे वाह! हां.
केळ घेऊन येऊ लागले मी, तर मी म्हणले स्वामी सगळ्या कुटुंबाला घेऊन येणार आम्ही आणि तुमचा नंबर द्या मला.
हां, हां, हां. अरे बापरे!
स्वामी मला एक नंबराची काय गरज आहे, एक हाक मारलीस की मी इथंच राहता.
ओह! अरे वाह!
हाक मारलीस का मला एक आवाज दे
बापरे! बघा.
आणि मी इथंच राहता, मी लवकर येईन बघ म्हणले.
हं, हं. ओह!
तिथून आले की लगेच मुलं सकाळी विचारले, सोनी अगं असं असं स्वप्न पडले म्हणले, माझ्या मुलीचं नाव मुक्ता आहे बरं सोनी म्हणते मी.
हां. हां. हां, हां. हां, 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 हां.
मी म्हणले असं अशाला असं केळ दिलेत ग स्वामी महाराज, वेदू केळ खाते का?
हां.
मम्मी तुला कसं माहित केळच खावला येदू म्हणली तिने बी.
अगो बाई!
केळी खाते म्हणली ती.
बघा.
अगं माय काय आनंद म्हणली, स्वप्न पडलंय तुला तसं? हा म्हणले.
<chuckles> अय्या! बघा.
मग ताई ही सगळं झाल्यावर मला चांगला स्वामीचा ध्यास लागला. रोज स्वामीला बोलायचं, रडायचं.
हां, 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 हां.
स्वामी मायबाप है, गणगोत सगळं हाय, मला कुणीच बोल ना, तुम्ही सगळे माझे बघा म्हणायचं.
हां.
मी रोज रडायचं ताई,
बाई गं!
रोज रडायचं. आई हाय सगळंच आहे, बरं कुणी बोलत नाही म्हणजे गरिबी.
हं. गरिबीमुळे आई पण अशी वागते?
आईला फोनच कुणी लावून देणार, म्हातारी आई.
आई गं!
मग ती का असं
मग तुम्ही भेटायला वगैरे पण नाही जात आईला कधी?
ती जाऊच देत नाही ताई.
बापरे!
मालक जाऊ देत नाही त्यांना, पैसे दिले नाही तर म्हणून.
बापरे! त्यांना कशासाठी पैसे हवे होते?
हीच म्हणजे मुली लग्नाला आली मुलगी
हां, हां, हां.
की मुलीचं लग्न तुझा भाऊ करल, तुझी बहीण करल. माझी मुलं म्हणायची असं कसं पप्पा छोटे.
हं. बरोबर आहे. आपण ज्या बाळाला ह्या जगात आणलंय तर आपलंच कर्तव्य आहे सगळं करणं.
बरी ती समजायचीच नाही, तुझा भाऊ करल, तुझी बहीण करल म्हणायची. माझा मुलगा मोठा म्हणायचा जीवाचं रान करीन, माझ्या बहिणीचं लग्न मी करल.
हं. बरं, किती मुलगा छान आहे तुमचा.
मला किती देणं व्हायचं ते होऊ द्या पप्पा, मी करतो.
बाई गं!
तुझी बहीण आहे म्हणायचा, मम्मी तू काळजी करू नको.
हं.
असं म्हणायचं बघा ताई. मग लग्न केली लेकरायनंच देणंच फेडले ताई.
बाप आई गं! मुलाचं पण खूप छान होईल ताई तुमच्या. एवढा चांगला मुलगा आलाय तुमच्या पोटी.
दोन आहेत मुलं, दोन्ही बी मुलं तसेच आहेत ताई.
हो ना, 2 मुलं आहेत?
हो, एक पोलीस भरती करते आता.
अरे वाह! हां, हां.
तिथं मुलगा आला संध्याकाळी, बापानं काही म्हणलंय काही की म्हणून लाईटी बंद केलेल्या असल्या तर बॅटरी लावून माझ्या तोंडाला बघते.
बघा ओ.
मम्मी तुला काय म्हणलेत पप्पानं, रडतीस का तू?
आई गं! किती
कार्तिकी पौर्णिमेला बघा ताई सगळं झालं.
हं, हं.
कार्तिकी पौर्णिमेला मग काही नाही, उडदाची मला काहीच माहित नव्हतं की उडदाची डाळ चपाती भात स्वामीला ठेवले.
हं. हां, हां, हां.
आणि असाच अनुभव प्रदीप दादाची ऐकायची मी.
हं, हं, हं.
मग तिथं सांगायच्या निवेद खाली आहेत म्हणून.
हं, हं, हं.
स्वामीला जिद्द केली मी, म्हणले स्वामी महाराज आणि आज निवड ठेवली, मला काही घडलं नाही, जे आहे ते आहे बघा माझ्याजवळ म्हणले मी.
हं. हं, हं, हं.
म्हणले की पाया पडले, आता कपडे धुते तुम्ही जेवून घ्या बघा म्हणले.
हं, हं, हं.
मग कपडे सगळे धुणं झाले, येऊन बघायला तर ताट तसंच आहे.
हं. ओह!
मग मी म्हणले स्वामी तुम्ही कसं खाणार, मला तर वाचता येत नाही, लिहिता येत नाही आणि माझ्याकडे फुलं नाहीत, काहीच नाही माझ्याकडे, मग तुम्ही कसं घेचाल माझा निवद?
हां, हां, हां. हां, हां, हां.
असं पाया पडली की ताई शाल उत्तरेकडे फिरली बघा, मूर्तीकडली शाल.
ओह! अरे बापरे!
आणि स्वामी मला सरळ तिकडे गेल्यानेच वाटले हो.
अरे बापरे! हां.
माझ्या अंगाला काटा येऊ लागला, म्हणली मी तर पाटा हलवायला नाही
हं, हं.
आणि स्वामीची शाल कशी गेली तिकडं.
हो ना, विशेष आहे.
मग मला असं स्वामी महाराज मी तर काहीच नाही, माझं एवढं ऐकलं तुम्ही म्हणून रडायला चालूच.
हं. आई गं!
मुलं आल्यावर संध्याकाळी सांगितले, मम्मी ठेवणीस का आम्ही बघत होतो की अरे नाही माझ्याच हातानं झालं की की वाटलं मला, येडी आहेस तू म्हणलालं मला मुलगा.
हं, हं, हं. हं, हं. हां, हां. आई गं! <chuckles> हां.
हा अनुभव छोटे छोटे. आत्ता हे काय दत्त जयंतीला ताई, हा नवरात्रामध्ये स्वप्नामध्ये स्वामी घुरलालीत माझ्या.
नाही, मी काय म्हणते हां. हां. ओह!
स्वामी घुरू नका, दिवा लावू द्या बरं, अखंड दिवा चालू ठेवायचा आहे, तुम्ही काय घुरता म्हणाली मी
<laughs> हं.
स्वामीला. सारखं सारखं असं अनुभव तर लय आले. तर आत्ता हे काय गुरु चरित्र ह्यालावं दत्त जयंतीला
हं, हं. हं.
त्या दिवशी माझ्या मुलानं 700 रुपये दिलते मला. ही एक छोटा अनुभव आहे बरं ताई.
बरं. हां, हां, हां.
मग ती मला सांगता येईना गेले तर अनुभव बघ आहे तर घाबरून गेले आणि झाले आता पहिल्यांदा तुमचा फोन आला त्याच्यामुळं.
हां, हां. हां, काही नाही, आता हळू-हळू सांगत जा बाकीचे नंतर. हां.
सात हे दत्त जयंतीची सप्ताह चालू होता.
हं, हं, हं.
मला लई पारायण उगं बसावं तर गुरुचरित्राच्या पारायणाला
हां, हां, हां.
असं म्हणून मला वाटलं प्रारात्र ती काय की म्हणतात की वहीना हे घेव घंटा घंटा प्रारा म्हणून म्हणतात म्हणून माय.
हां. हो, हो.
निवळच अडाण्या निवळ कुणी सांगाय नाही काही नाही ताई.
बरोबर. हां.
तुमचेच अनुभव ऐकते आणि तसंच करते बघा मी.
अच्छा. नाही, पण तुमचं खूप छान होणार ताई. तुमचं उत्तर आयुष्य सुंदर असेल बघा एकदम. आणि मिस्टरांना तारक मंत्राचा होणारच, होणारच ताई.
ताई तुम्ही म्हणला तर चांगलंच होईल बघा. हं.
आणि मिस्टरांना तारक मंत्राचं तीर्थ वगैरे नाही देत का?
खूप दिले ताई, काहीच होत नाही बघा.
काहीच होत नाही?
हा, काहीच होत नाही. आता त्यांचं तर सांगितल्यावर लई ह्या बरं मला आनंद झालाय की तुम्ही फोन लावला. ते कसं सांगू म्हणून सांगू वाटना गेले.
<chuckles> हां. पण केंद्रे दादांनी जे सांगितलंय काढा बनवायचा, तो बनवत जा ना ताई.
हा. ती दादानं सांगितले 7 मिरे न गूळ घालून उकळून 11 दिवस द्या म्हणले.
हां, मग द्यायचं ना ताई ते.
ताई ती लई येड्यासारखं करते तो. पहिले अशी नव्हती ती. ती तेल टाकते देवावर, महादेवाची मूर्ती घेते डोक्यावर.
आई गं!
आणि पुन्हा म्हणते महाराज ही महाराजाला जा घेऊन मठामध्ये कोणकडे तर म्हणतात.
अरे बापरे!
येड्यासारखं. पुन्हा एका पौर्णिमाला का अमावस्याला तर त्यांनी लघवीच केलीत म्हणून मी रडलाले बघा.
हं.
दिवा चालू स्वामीच्या ह्याच्यावर सगळं. त्यांनी पाणी ओतले खोडीपणानं 1 वाजता.
अरे! अय्या! ते कामाला वगैरे नाही जात?
कामाला जाते ताई. बरं काय झाले काय माहिती. मावशीनं मला ती भांडली म्हणली का ती मूर्ती ठेवून ये म्हणून म्हणलेल्या. लय भांडणं केली.
अरे ती अहो ती त्या कोण आल्या एवढ्या मोठ्या?
ती का उलट सुलट सांगायची ताई.
त्यांच्या शब्दाला काय एवढं महत्त्व देता?
ती काय म्हणायची मी बघून घेईन म्हणायच्या. मला भांडणं केल्या होते त्यांनी.
अहो त्या बाईमुळे काहीच होणार नाही.
मला भीती वाटायची.
काहीच होणार नाही. बिलकुल नाही. तुम्ही एवढ्या स्वामीच्या सेवेत आहात आणि तुमच्या आजूबाजूला सगळे चांगले लोक आहेत ना आमच्यासारखे.
हाय तर ताई.
तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये केंद्रे दादा आहेत. अजून काय पाहिजे ताई तुम्हाला?
हो ताई.
त्या बाईला कुठल्या कोपऱ्यात ठेवा.
ताई स्वामीचीच कृपा.
मग?
स्वामीचीच कृपा ग माय.
नाही, नाही. त्या बाईला विसरून जा तुम्ही.
दादाला बी विचारले मी. दादाला बी विचारले.
हां.
दादा अशाला असं म्हणतो. दादा म्हणले ती काही नाही म्हणले ती तसं.
हां.
तिनं काही केलं नाही बाई म्हणले. ती येड्यासारखं करणं थांबते तुझा नवरा.
हां. हं.
दादाला फोन लावला त्या दिवशी गुरुवारी संध्याकाळी, आज 9 दिवस झाले बघा.
हां, हां, हां.
त्या दिवशी अक्षरशः माझ्या पतीनं 12 वाजता फाशी घेतली.
बापरे! फाशी घेतली होती?
हा, मग आम्हाला व्हिडिओ कॉल करून दावते की आणि हे बघ म्हणाले मला.
आणि ते तुमच्या बरोबर राहतात ना?
माझ्याबरोबरच राहतेत मुलं, माझ्याबरोबरच राहते.
मग व्हिडिओ कॉल कोणाला केला?
मला आणि माझ्या छोट्या मुलाला. एक मुलगा ड्युटीवर गेलता.
आणि तुम्ही कुठे होत्या?
आम्ही रूमवरच होतो, ती बाहेर कामावर जाऊन तिकडच केलेत कारभार.
आई गं!
हा, ती ड्रायव्हर आहे इथं, ड्रायव्हर आहे इथं.
मग? अरे बापरे!
खूप खूप दारू पिली. त्यांना वाटतंय की मी चांगली नाही. त्यांना वाटतंय की मी बर काही तर करत असेल दुसरंच.
अरे का बावट माणूस आहे हो.
हा, आता उगं सांगणे म्हणून तुम्ही माझ्या माईसारखी ताई.
बरोबर आहे. किती मूर्ख माणूस आहे.
हा, त्यांना काय वाटतंय की मी चांगली नाही, मी साडी चांगली घातलेली आवडत नाही, मी ब्लाऊज चांगलं घातलेलं नाही.
ह्या वयामध्ये?
हो.
ह्या वयात कोणी असं वागतं का?
वय लय नाही ताई, 30-35 आहे माझी वय, त्यांची बी 40 वय आहे. उगा लहानपणी लग्न झाले आमचं.
30-35 नसेल ताई. मुलगी किती वर्षाची आहे तुमची? सगळ्यात मोठं कोण आहे?
मुलगी 2002ची आहे बघा. एक मुलगा 2004चा आहे, एक मुलगा 2006चा आहे.
आणि हां, मग 2002 ची मुलगी आहे ना?
हा, 2000ला लग्न झालं आमचं.
हां, बरं. मग 2000 ला लग्न झालं तेव्हा तुम्ही किती वर्षाच्या होत्या?
हं. तेव्हा मी 10-12 वर्षाची असन ताई.
मग 12 वर्षाचे कसे असाल ताई?
लय लहानपणी केले, आई वडील म्हातारे.
बरं, मग 14व्या वर्षी समजा तुम्हाला मुलगी झाली.
हा.
हां, आता 14व्या वर्षी मुलगी झाली म्हणजे 2002 ला.
हा.
मग आता मुलगी तुमची किती वर्षाची आहे? 23 वर्षाची.
23 वर्षाची आहे, लागले तिला 23 वर्ष.
हां, आणि मग 23 आणि 14.
हं.
अरे बापरे!
35 वर्ष झाला असेल का हो ताई?
हां, 37-38 वर्षाच्या आहेत तुम्ही.
हा, वय लय नाही बरे, असं होतंय का कुणाला सांगायला बी ना. आणि आम्ही एकटेच आहो, मला नणंद बी नाही, दीर बी नाही, कुणीच नाही ताई.
अरे, अरे, अरे!
माझे सासू सासरे तर एवढे चांगले आहेत, त्यांच्या मरून पोटाला जावं एवढी मला साथ देते, चांगली आहेत बघा ती बिचारी.
हो ना? ओह!
हम्म. अजून जवान आहेत सासू सासरे.
बापरे! हो ना?
त्यांना बी बघण्यामध्ये असं येऊ लागले ताई, लई येड्यासारखं करते हे.
बापरे!
शिवीगाळ तर अशी देते काय,
मारझोड नाही करत ना पण?
मारत नाहीत, शिवालय देतात वकट्या वकट्या घाण घाण रांड छिंदाले.
जाऊ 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 दे, तुम्ही नका बोलू. शी शी शी.
हा. हे असले
आपलं तोंड नाही खराब करायचं ताई.
ती असल्याच हो, लेकरं ऐकून ऐकून लेकराने एका दिवशी चिठ्ठी लिहवलं, मी मरतो मम्मी म्हणून. इळभर रडले मी त्या दिवशी. स्वामी महाराज म्हणले की काय माझ्या नशिबाला आलं म्हणले हे.
हं.
मला सांगा.
नाही होईल ताई, ते सगळं नीट होईल. तुम्हाला जेवढं स्वामींचं काय काय करता येईल तेवढं करा.
हां?
मला वाचायला लिहिता येत नाही हो ताई, जेवढं आहे तेवढं.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, काही हरकत नाही.
हं.
काही वाचण्या लिहिण्याची गरज नसते. तुम्ही जप मनापासून करा, येता जाता करा आणि तारक मंत्राचं तीर्थ रक्षा त्यांना द्या.
हो.
एकदम नीट होतील ते.
बरं. हा. आणि ताई एक अनुभव आता सांगते हा.
हं. बरं, बरं सांगा.
दत्त जयंती होती गुरुवारी.
बरं, हां.
मग शुक्रवारी मला स्वप्न पडलं 11लाच हो.
अच्छा, हां.
दत्तप्रभू स्वामी महाराज माझ्या जवळ आले तर.
ओह!
आणि मी गजर करायला श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
हां.
आणि मी म्हणाले मुलाला, अरे ऐकू कसं आलं नाही, मी कितीही करला ते स्वामी आले, दत्तप्रभू आले, ते दर्शन दिलं नाहीत म्हणून.
हं. हां, हां. हां.
आणि तुम्हाला कसं ऐकू आलं नाही मम्मी, ऐकू आलं नाही आम्हाला म्हणलं त्यानं.
हं, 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 हं.
ही एक अनुभव झाला.
हां.
आता माझ्या मुलाचे कागदपत्र कमी होते ताई. आणि भरतीचा तर त्या दिवशीचाच लास्ट दिवस होता.
बरं, हां. बरं, हां, हां.
त्यानं म्हणला मम्मी आज माझी भरती जाते ह्या बारला म्हणला, आता गेलं म्हणला कागद राहिलेत म्हणला काढायचे.
हो, हां, हां.
मी म्हणले आता कसं स्वामी महाराज म्हणले तुम्ही सगळे तुम्हीच हा म्हणले माझे आता.
हं. हं, हं.
आणि 700 रुपये दिलेले बी हरपलेले. मी म्हणले स्वामी 7 दिवसाचे 700 रुपये म्हणून तुम्हाला ते कुण्या बी सेवे करायला द्या.
हां, हां, हां.
700 रुपये बी सापडले ताई, 7 दिवस वाढले मुलाचे बी.
आई गं! <laughs>
हा, 7 दिवस भरती पुढे लुटली म्हणला त्यानं.
अरे बघा.
<laughs> मी म्हणले किती चांगलं झालं माय डाळिंब.
<chuckles>
स्वामीला म्हणले डाळिंब ही करते बघा स्वामी महाराज म्हणले.
हां, शेतीत काय काय लावता तुम्ही?
शेती नाही ताई, काहीच नाही व.
मग तुम्ही कुठे ते मग काय कसं काय घर कसं काय चालतं मग?
घर आता इकडून कावळा गेला तर तिकडून निघायसारखं घर होतं ताई.
बरं, हां.
असंच इथं का स्वामी सेवा करत होत्या, त्यांना असं बघितले त्यांच्या दिव्यामध्ये का एक चंद्र आणि एक चांदणी आलती.
बरं, बरं.
मला वाटलं मी बी स्वामी सेवा करू, करावंच, मला करायचीच आहे, माझ्या बापाला बघायचंच आहे मला म्हणून स्वामी सेवामध्ये असं सांगितले त्यांनी.
हं. हां, हां, हां.
उगं थोडं सांगितल्या म्हणल्या चांगलं होतंय म्हणल्या.
हां. हं, हं.
पैसे पडतात का बरं त्यांनी असं सगळं नाहीत सांगायला, असं करा तसं करा म्हणून.
हां. बरं, बरं. हां.
हा, मग मी करायला चालू केले. उगं श्री स्वामी समर्थ कॅलेंडर घ्यायचं, कॅलेंडरावरच असं 3 माळी जप करायचा बघा ताई.
हं. हां, हां, हां.
आणि गुरुचरित्राचं 3 अध्याय होजे कोणा स्वामीला अभिषेक घालायचा पहिल्यांदा सुरू.
हं.
मला काहीच माहित नव्हतं किंवा
हां, हां, हां. बरोबर. हां.
ती मोबाईलवर लावायचं आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी
हां. हां.
अभिषेक करायचा 3 आधी होजे कोणा असं करत गेले बघा ताई पहिल्या सुरू.
अच्छा. हं. हां, हां, हां.
मग तिथूनच मग असा अनुभव येत येत येऊ लागले, मला सांगाव सांगाव म्हणून असं वाटायचं.
हां, हां.
मग 11 गुरुवार केले बघा पहिल्या सुरू ताई.
बरं. हां.
11 गुरुवार केले, वाचा येईना तर येईना, ऐकायचंच माय म्हणून.
हां, हां.
थोडं थोडं वाचायला आलं, मग वाचायला चालू केले. आता रोज करते बघा ताई.
अरे वाह!
स्वामीला एक बार सांगितले, स्वामी देवा घर नाही म्हणले, माझे लेकरं शेतात गेले शेत नाही, घरात गेले घर नाही म्हणले.
हां, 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 हां.
तुम्ही काय बी करा म्हणले. 11 गुरुवार झाले, दुसऱ्या वर्षी का 2 घरकुलं आली.
ओह!
लेकराने 17-18 लाखाचं घर कमीले बांधले.
अरे वाह!
हा, 17-18 लाखाचं घर बांधले. मालकाला 25,000 पेमेंट आहे होता ताई. चांगले काम करते.
अरे बापरे! होईल सगळं छान होईल ताई. टेन्शन नका घेऊ.
हा, बरं ती पिऊनच घालतेत म्हणून सांगा, भांडणं घरामध्ये असं येड्यासारखं करणं.
हां, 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 हां.
आता रथ सप्तमीला देवाचं फोटो काढून ठेवले मी, सगळे उलट पुलट देव करून टाकले संध्याकाळी.
अगं बाई!
दिवाळी जिवले, सगळे देव एका जागी केले.
हां.
हे स्वामी बारा हसड्याचं असं तसं म्हणून स्वामी मला वाईट वाटते.
हं.
मला वाईट वाटते, ही बाप हा एक फुकलं तर आपण उडून जाणारे हा.
बरोबर, बरोबर.
देवा त्यांना शांत करा, काय राखीस आहे की त्यांच्या अंगामध्ये म्हणून म्हणून हे करायचं बघा ताई. ताई तुमचा वेळ लई गेला का हो?
नाही, नाही, काही नाही. मी आता हे शेअर करते हां ताई.
हं. ताई ही मधल्या गोष्टीवर असं बोललेले
आता ते पण येतीलच ताई याच्यात. <chuckles> हो.
येतील का? ती फाशी ही म्हणून असं सांगितलेलं हो.
मग काय बिघडलं?
<laughs> माझं नाव नाही सांगितले.
नका सांगू.
हा.
अ?
हो, उग ते ऐकले तर माझ्या मोबाईलवर बघत्यात.
हं.
<laughs>
मग काय झालं? त्यांना पण कळेल ना बायकोला किती टेन्शन आहे आपल्या.
हा, संध्याकाळी. त्यांना काय कळणार, मी प्रार्थना केली म्हणून वाचले त्या दिवशी.
हो.
मुलगा एकटाच पळाला ताई त्या दिवशी, काय सांगावं काय नाही.
बघा.
स्वामी पुढे पदर पसरले, स्वामी महाराज म्हणले इकडं लई लांब आला आम्ही, माझं कुणीच नाही इथं म्हणले.
हां, हां, हां.
माझ्या लेकरानं जर बघितलं बापाला तसं हे केलेलं तर किती भीर माय वाटला मला.
बरोबर. आईला किती मुलाची काळजी असते ना.
हा, नाही हो, ती पिऊन बरी ही लेकरं न पित आहेत की बाळराजे.
हं. हां.
हा.
मी शेअर करते हां ताई.
ताई अजून हाय तर सांगते पुन्हा.
हो, हो. नंतर सांगा.
ताई धन्यवाद व तुमचा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. हं.
लई चांगलं केला ग माय.
हां, श्री स्वामी समर्थ.
आणि ताई
हां.
बोला.
ती 7 मिरे एकदाच ही करायचं का? दादाला फोन लावणार होते मी.
हां, बोला ना ताई.
7 मिरे एकदाच कुठून ते हे करायचं का रोज 7-7 द्यायचं?
रोज 7-7 ताई.
अरे देवा! मी 7 एकदाच वाटून ती पाणी करून ठेवले.
नाही, नाही, ते एकाच दिवशी तेवढं गेलं पाहिजे.
असं का?
हां.
बरं बरं ताई, धन्यवाद हो, ही बी सांगितला तुम्ही.
<laughs>
आणि तुमचा वेळ गेला माझ्यामुळं माई काय बी असं भाकड कथा सांगितल्याने.
नाही, नाही, नाही. नाही, काही नाही. तुम्हाला बरं वाटलं ना माझ्याशी बोलल्यावर?
लय चांगलं वाटलं, आईला बोलल्यासारखं वाटलं.
हां, मग ते मला मला त्यात आनंद आहे ताई. हां.
हा, आईला बोलल्यासारखंच वाटलं बघा.
हां, खूप छान.
एकदम मिठी घेतल्यासारखं वाटलं बघा, छान वाटलं.
<laughs>
आज माझं मन भरवून आलं बघा.
हां, मला पण बरं वाटलं तुमच्याशी बोलल्यावर. मी शेअर करते हां ताई.
हं. हो, धन्यवाद ताई.
हं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.